Jai Bhim. Subscribe Bhim Vichar channel on YouTube.
जय भीम सर्वांना. भीम विचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागच्या आठवड्यात बहुजनांसाठी कोणकोणत्या बातम्या महत्वाच्या होत्या, कोणकोणत्या बातम्या ज्याचा बहुजनांच्या जीवनावर परिणाम होणार आहे, या बातम्यांची माहिती आपण येत्या 5 मिनिटात घेऊया. सर्वात महत्वाची बातमी म्हणजे महाराष्ट्रात आता आंबेडकर आणि ओवैसी युगाची सुरुवात झाली आहे. काल वंचित बहुजन आघाडी आणि AIMIM ची OBC आरक्षण परिषद ही मुंबईच्या सुप्रसिद्ध शिवाजी पार्क मैदान दादर येथे झाली. या सभेला बहुजन मुस्लिम वर्गाची जी लाखोंच्या संख्येने जी गर्दी होती, जी बाळासाहेब आंबेडकर आणि असदुद्दीन औवैसी यांच्या भाषणासाठी आली होती, ही गर्दी पाहता सर्व विरोधी पक्षांचे, सत्ता पक्ष असो किंवा विरोधी पक्ष असो, यांच्यात एक भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. OBC आरक्षण परिषदेमध्ये ज्या पद्धतीने बाळासाहेब आंबेडकर आणि असदुद्दीन औवैसी यांच्या तडफदार भाषणाने बहुजन मुस्लिम वर्गात एक नवचैतन्य निर्माण केले आहे, तसेच येत्या काळामध्ये ह्या परिषदेच्या ताकदीवरून पुढील काळात ज्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या महाराष्ट्रात निवडणुका होतील, याच्यात नक्कीच वंचित बहुजन आघाडी ही जी तिसरी आघाडी निर्माण झालेली आहे याचा प्रभाव दिसून येईल. दुसरी महत्वाची बातमी जी या आठवड्याच्या सुरुवातीला समोर आली ती म्हणजे भाजपा आणि शिवसेना यांची युती झालेली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपा आणि शिवसेना हे एकत्र युती करून लढवणार आहे. युतीमध्ये जो फॉर्म्युला निवडला गेला याच्यात शिवसेनेला 23 जागा मिळणार आहे आणि भाजपाला 25 जागा मिळणार आहे. तर कुठेतरी येथे जो शिवसेना पक्ष पूर्ण 5 वर्षाच्या काळात भाजपासोबत सत्तेत राहूनही भाजपाला त्यांच्या भ्रष्टाचारावरून किंवा सरकारने घेतलेल्या निर्णयावरून टीका करत होता, सामनाद्वारे टीका करत होता किंवा शिवसेनेचे अध्यक्ष उद्धव ठाकरे हे सुद्धा टीका करत होते, त्या शिवसेनेने पुन्हा भाजपासोबत येत्या लोकसभा निवडणुकीत जाण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाचा सोशल मीडियावर खूप टिंगलटवाळी करण्यात आली, या युतीचा मजाक सुद्धा उडवण्यात आला. ही दुसरी महत्वाची न्यूज होती. तिसरी महत्वाची न्यूज, बहुजनवादी पक्ष Republican Party of India Athawale गट यांना भाजपा शिवसेना युतीमध्ये 0 जागा देण्यात आलेल्या आहे. रामदास आठवले यांनी भाजपा शिवसेनाकडे त्यांना एक तरी जागा मिळावी यासाठी विनंती केली होती, पण याचा काही दोघांनी विचार केला नाही. तसेच आठवलेंचं हे सुद्धा म्हणणं होतं की जर त्यांना सीट्स दिल्या नाही तर आगामी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा परिणाम भोगावा लागू शकतो. येथे आत्ताचे जे वंचित बहुजन आघाडीचे वारे महाराष्ट्रात वाहत आहे, बहुजन मुस्लिम वर्ग हा किती प्रमाणात भाजपासोबत आणि शिवसेनेसोबत आहे हे तर सर्वांना दिसूनच येत आहे. या गोष्टीने जर विचार केला तर RPI ला जो Republican Party of India Athawale गट आहे यांचा ज्या प्रकारे भाजपा शिवसेना युतीने 0 जागा देऊन त्यांना एक प्रकारे पत्ता साफ केला असं पण आपण येथे म्हणू शकतो. ही एक महत्वाची news मागच्या आठवड्यातली होती. यापुढील महत्वाची news देशाच्या दृष्टीने एक आपल्याला अभिमानास्पद ही बातमी आहे. भारताचे प्रधानमंत्री प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांना दक्षिण कोरियाची राजधानी सिओल येथे शांतता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. हा नोबेल पीस प्राइज तर नाही, पण एक सिओल शांतता पुरस्कार आहे. नरेंद्र मोदी यांचा जरी बहुजन समाजामध्ये एक त्यांच्या विरोधी वातावरण असो किंवा बहुजन समाज त्यांच्यासोबत जाताना सध्या दिसत नाही, तरी सुद्धा देशाच्या दृष्टीने आपल्या भारत देशाच्या प्रधानमंत्रीला हा पुरस्कार भेटणं हे सर्व भारतीयांसाठी एक अभिमानास्पद गोष्ट आहे. यासाठी भीमविचारतर्फे व सर्व बहुजन समाजतर्फे आम्ही नरेंद्र मोदी यांचा अभिनंदन करतो. पुढची बातमी जम्मू काश्मीरच्या पुलवामा येथून. मागच्या आठवड्यात पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात आपल्या सैन्यातील 4हून अधिक जवान शहीद झाले होते. काही दिवसांपूर्वीच सैन्याने केलेल्या एका कारवाईमध्ये पुलवामा हल्ल्यातील जे दोषी काही आतंकवादी होते त्याच्यातले 3 आतंकवादी आपल्या सैन्याने त्यांना ठार केले आहे. पण दुर्दैवाची गोष्ट ही की या कारवाईमध्ये आपल्या सैन्यातील एक मेजर समेत 4 जवान सुद्धा शहीद झाले. तर कुठेतरी अजूनही जम्मू काश्मीरच्या पुलवामा येथे एक तणावपूर्ण वातावरण तेथे आपल्याला दिसून येत आहे. तर ही एक महत्वाची बातमी बहुजन समाजासाठी तसेच देशाच्या दृष्टीने एक महत्वाची बातमी होती. पुढची बातमी भारिप कांग्रेस युतीची. तर बाळासाहेबांनी काही दिवसांपूर्वीच हे स्पष्ट केले आहे की काँग्रेस सोबत येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये युती शक्य नाही, तर आता पूर्णच्या पूर्ण 48 जागांवर महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी आपले उमेदवार उभे करणार आहे. तसेच बाळासाहेब आंबेडकरांनी औरंगाबाद येथून माजी न्यायमूर्ती b g kolse patil यांना औरंगाबादचा एक उमेदवार जाहीर केलेले आहे. औरंगाबाद येथे AIMIMचा तसेच बहुजन मतांचा मोठा प्रभाव दिसून येतो, तर कुठेतरी औरंगाबादची एक सीट येथे वंचित बहुजन आघाडीची निश्चित समजली जात आहे. तर ह्या होत्या बहुजनांसाठी काही महत्त्वाच्या बातम्या. या बातम्यांबद्दल अपडेट्स भीमविचार चॅनलवर वेळोवेळी येत राहतील. तोपर्यंत सर्वांनी पाहत राहा भीमविचार. जय भीम, जय मीम, जय भारत.